हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघणार आहोत काही सेंटेन्सेस मायसेल्फ म्हणजे स्वतःबद्दलच, पण आपण समजा जॉब इंटरव्ह्यूला गेलो तर आपण आपलं इंट्रोडक्शन कसं करून देऊ. फक्त एज्युकेशन आणि करिअर याच्या बाबतीतलीच वाक्य आज आपण बघणार आहोत. अजून भरपूर आहेत, आज मी थोडीशीच घेतलेली आहेत. आणि जी वाक्य मी आज घेतली आहेत ती ॲक्च्युली माझी स्वतःची, जे काही मी केलं आहे त्याबद्दलची वाक्य आहेत. आता ही वाक्य मी माझ्याबद्दलची आज का लिहिली आहेत, जे जे मी करते, माझं एज्युकेशन, माझं करिअर याबद्दलची वाक्य मी लिहिली आहेत, त्याला एक महत्त्वाचं कारण आहे. आज तारीख आहे 3 सप्टेंबर 2024. बरोबर एक वर्षापूर्वी 3 सप्टेंबर 2023मध्ये मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. आणि म्हणून माझ्याबद्दलची थोडीशी माहिती, पण जी वाक्य अशी की जी जॉब इंटरव्ह्यूलासुद्धा कोणीही वापरू शकेल स्वतःची माहिती भरून, अशी वाक्य मी त्यात घेतलेली आहेत. तर आपण करूया सुरुवात जॉब इंटरव्ह्यूसाठी स्वतःबद्दलची, पण स्वतःचं शिक्षण आणि जे काही करिअर तोपर्यंत तुम्ही केलं असेल त्या करिअरच्या बाबतीतली वाक्य. Introduction in job interview. Introduction in job interview. Introduction ओळख, इन म्हणजे जॉब इंटरव्ह्यूला, तो ला म्हणतो तसं इथे आपण इन घेतलं. जॉब इंटरव्ह्यू, नोकरीसाठी इंटरव्ह्यूला गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही स्वतःचं इंट्रोडक्शन, कुठच्या बाबतीतलं एज्युकेशन शिक्षण आणि करिअर म्हणजे जे काही तुम्ही नोकरी, व्यवसाय किंवा काही प्रायव्हेटली जर काही करत असाल त्याबद्दलचं करिअर, अशी तुमची माहिती, अशी वाक्य बनवून देऊ शकता. फक्त ही माहिती पूर्णपणे माझी आहे स्वतःची, त्याऐवजी त्या ठिकाणी तुम्ही तुमची वाक्य घालून, वाक्य सेम ठेवून पण तुमचं शिक्षण आणि करिअर घालून वाक्य बनवू शकता. So let us see now. पहिलं तर आपण इंट्रोडक्शन देताना नेहमी म्हणतो, स्वतःचं नाव बोलतो आपण, I am Vinaya. I am मी आहे, नाव तुमचं लिहायचं तिथे, I am Vinaya किंवा काय तुमचं नाव असेल ते. दुसरं वाक्य मी लिहिलं आहे I have done. हे जे आहे हे सेम राहणार आहे. I am same सगळ्यांसाठी, पुढे नाव लिहायचं. I have done same सगळ्यांसाठी. I have done याचा अर्थ मी केलेलं आहे. आता मी काय केलं आहे ते शिक्षण आपण पुढे लिहायचं आहे. आता मी स्वतःचं लिहिलं आहे म्हणून मी माझं स्वतःचं वाचून दाखवते. I have done, मी केलं आहे, MA with English literature. English literature हा विषय घेऊन मी MA केलं आहे. अँड B.Ed, B.Ed सुद्धा केलं आहे. आता कुठून केलं आहे ते सुद्धा फ्रॉम हा शब्द घालून माझं मुंबई युनिव्हर्सिटी आहे, तुमचं जे काही असेल ते पुढे तुम्ही लिहू शकता.
I have done MA with English literature and B.Ed from Mumbai University. मी मुंबई युनिव्हर्सिटीतून MA English literature हा विषय घेऊन आणि B.Ed केलेलं आहे. I have done same राहील. फ्रॉम पुढे युनिव्हर्सिटी किंवा जे काही तुमची इन्स्टिट्यूट असेल तिथे नाव तुम्ही तुमचं घालायचं आहे. आता तिसरं वाक्य पाहूया. I have completed. परत I have completed हे सेमच राहणार आहे. I have completed ह्याचा अर्थ आहे मी पूर्ण केलेलं आहे. आता डिग्री, डिप्लोमा काय जे तुमचं असेल ते शिक्षण तुम्ही पुढे लिहायचं आहे. मी इथे लिहिलं आहे I have completed, मी पूर्ण केलेलं आहे, हे सगळ्यांसाठी कॉमन. पुढे आपापलं काय असेल ते प्रत्येकाने लिहायचं आहे तिथे. माझं स्वतःचं डिप्लोमा इन काउन्सिलिंग असा मी केला आहे. काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशनाचा डिप्लोमा मी घेतला आहे. कुठून घेतला? फ्रॉम. परत हा फ्रॉम हा शब्दसुद्धा सगळ्यांसाठी सेम राहील. कुठून केला आहे ते लिहायचं आहे तिथे. फ्रॉम माझं स्वतःचं SNDT University, Churchgate, Mumbai. चर्चगेटला SNDT university आहे, तिथून मी डिप्लोमा इन काउन्सिलिंग केलेलं आहे असा वाक्याचा अर्थ झाला. तुम्हाला लिहिताना कसं बनवायचं वाक्य? I have completed, पुढे तुमचं जे काही शिक्षण कंप्लीट केलं असेल ते, फ्रॉम म्हणजे त्या युनिव्हर्सिटीतून, इन्स्टिट्यूटमधून, असं जे काही तुम्हाला म्हणायचं असेल ते, अशा पद्धतीने वाक्य पूर्ण करायचं. आता नंबर 3चं वाक्य, I have worked as. तुम्हीसुद्धा जर कुठे काम केलं असेल तर I have worked, मी काम केलेलं आहे. कुठे काम केलं असेल, काय म्हणून काम केलं असेल ते पुढे लिहायचं. आता ॲज ह्या शब्दाचा अर्थ आहे असं असं म्हणून. माझं स्वतःचं as an English teacher in 2 high schools. मी स्वतः 2 वेगळ्या हायस्कूल्समध्ये इंग्लिश टीचर म्हणून काम केलं आहे. And as an English lecturer in 2 colleges. 2 कॉलेजेसमध्ये English lecturer म्हणून मी काम केलं आहे. हे मी माझं लिहिलं. तुम्ही लिहिताना तुमच्या पद्धतीने लिहू शकता. I have worked as, as ह्याचा अर्थ काय म्हणून काम केलं आहे ती पोस्ट लिहायची. आणि इन हा जो शब्द आहे त्याचा अर्थ कुठे काम केलं आहे ते लिहायचं. ओके, तर हे झालं माझं. तुमचं तुम्ही तिथे फिल इन the blanks करा. जे मी अंडरलाईन केलं आहे ते सेम ठेवून. त्याच्या पुढे I am a practising counsellor since 2005. इथे परत I am हे सेम राहील, मी आहे. आता जर तुम्ही स्वतः काही ॲक्च्युअली प्रॅक्टिसिंग असाल कुठच्या तरी क्षेत्रात, तर प्रॅक्टिसिंग हा शब्द म्हणजे माझं चालू आहे अशा अर्थी असतो तो. व्यवसाय माझा चालू आहे, प्रॅक्टिस माझी चालू आहे असं म्हणण्यासाठी I am a practising, मी स्वतः काउन्सिलर म्हणून करते आहे हे खरं आहे माझं सगळं स्वतःचं. तर मी काउन्सिलर म्हणून काम करते आहे. कधीपासून? सिन्स 2005. माझी स्वतःची प्रायव्हेट प्रॅक्टिस आहे, म्हणून मी ते लिहिलं आहे वाक्य की 2005पासून मी प्रॅक्टिसिंग काउन्सिलर आहे. तुम्ही तुमचं तिथे भरू शकता. I am a practicing doctor जर असाल, प्रॅक्टिस तुमची चालू असेल तर डॉक्टर लिहू शकता. असं जे काही तुमचं असेल ते आणि कधीपासून, सिन्स अमुक अमुकपासून ते साल. ओके, अशा पद्धतीने तुम्हीही तिथे लिहू शकता वाक्य तुमच्या ह्याच्यानुसार. त्याच्या पुढचं I do. आता ही माझी मी प्रॅक्टिसिंग काउन्सिलर म्हणून काय करते आहे ती जास्तीची माहिती देते आहे की मी काय करते आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जे काही करत असाल आणि त्याची काही माहिती अजून तुम्हाला द्यावीशी वाटली जी इम्पॉर्टंट आहे, अशी माहिती जर इंटरव्ह्यूच्या वेळेला तुम्हाला द्यावीशी वाटली तर तुम्ही खाली ती लिहू शकता. मी माझं लिहिलं आहे I do. हे पण तुम्ही कॉमन तुम्ही काय करता ते म्हणू शकता. I do म्हणजे मी करते किंवा मी करतो. मी काय करते? IQ taste घेते मी, म्हणजे बुद्ध्यांक मापन चाचण्या असतात त्या मी घेते. ॲप्टिट्यूड टेस्ट मी घेते, ॲप्टिट्यूड चाचणी तीसुद्धा मी घेते. अँड अदर सायकोलॉजिकल टेस्ट, बाकीच्या ज्या मानसिक चाचण्या असतात त्याही मी घेते. ऑफ चिल्ड्रन, मुलांच्या. In the age group of, age group काय वयाच्या मुलांच्या? 3 to 22 years, 3 वर्षापासून ते 22 वर्षापर्यंतच्या मुलांचं हे सगळं काही मी घेते. अलॉंग विथ, अलॉंग विथ हा ॲडिशनल शब्द जो तुम्ही कॉमनली यूज करू शकता, म्हणजे ह्याच्या जोडीला, हां, हे जे मी करते ह्याच्या जोडीला अलॉंग विथ. पॅरेंटल काउन्सिलिंग हे माझं झालं, तुम्ही तुमचं लिहू शकता. पॅरेंटल काउन्सिलिंग म्हणजे पालकांचं समुपदेशन, असं हे मी करते 2005 सालापासून. ओके, आता पुढे I take. आता I take इथे मात्र मी I take कारण मी क्लासेस घेते असं मला म्हणायचं आहे. तुम्ही तुमचं जे काही असेल ते लिहू शकता, ते कॉमन होईलच असं नाही म्हणून मी अंडरलाईन नाही केलं. I take online spoken English classes, me online English स्पीकिंगसाठी classes घेते. On 3 September 2023, मागच्या वर्षी ह्याच तारखेला I started my YouTube channel, मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. जे तुम्ही आत्ता बघताय ते सेम चॅनलबद्दल मी बोलते आहे. आणि तुमच्या अतिशय भरभरून सपोर्ट दिल्यामुळे माझे 13,200+ सबस्क्रायबर्स झाले आहेत. 13,200पेक्षा थोडे जास्त सबस्क्रायबर झाले आहेत. 5 लाख प्लस व्ह्यूज झाले आहेत. एकूण सगळ्या व्हिडिओजना मला 5 लाखाच्या थोडे वर व्ह्यूज मिळालेले आहेत आणि 300+ व्हिडिओज मी केलेले आहेत. 300पेक्षा जास्त व्हिडिओज माझे या चॅनलवर आहेत अवेलेबल. आणि हे सगळं पॉसिबल झालं रिअली ट्रूली तुमच्या टोटल सपोर्टमुळे. जर तुम्ही मला पाठिंबा दिला नसता, माझं चॅनल बघितलं नसतं, माझ्या चॅनलला कमेंट्स दिल्या नसत्या छान छान, आणि सबस्क्राईब केलं नसतं तर ह्यातलं काहीही पॉसिबल नव्हतं. सो हे यूट्यूब चॅनल एका वर्षात मला खरंच मनापासून त्याबद्दल आनंद झाला आहे आणि तुमच्या सगळ्यांचे मला मनापासून thanks, धन्यवाद मानायचे आहेत. आणि म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवला की ज्या योगे मी काय करते खरं खरं माझ्या आयुष्यात, करिअर आणि एज्युकेशन माझं काय आहे त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगावी आणि वाक्य अशी लिहावी की जी तुम्ही जॉब इंटरव्ह्यूमध्ये तुमच्या स्वतःच्या शिक्षण आणि करिअरच्या बाबतीत वापरू शकाल. असा माझा हा प्रयत्न झाला आज छोटासा. Thanks a lot once again. असंच माझं चॅनल कायम सबस्क्राईब करत राहा आणि मला सपोर्ट नेहमीच तुमचा राहू दे. Thank you very much. मी सुद्धा माझ्या बाजूने मनापासून प्रयत्न करेन जास्तीत जास्त चांगलं English शिकवण्याचा, ज्या योगे तुम्ही सहजपणे English ग्रामरवर पण प्रभुत्व मिळवू शकाल आणि त्याच जोडीला English fluently बोलायलाही लागाल. So thanks once again. Bye.